हॅलो मित्रांनो, मी अपेक्षा करतो की तुम्ही सगळेजण ठीक आहात. तुमच्या सगळ्यांसाठी ना एक जबरदस्त बेस्ट क्वालिटी बायोमॅग्नेटिक प्रोडक्ट घेऊन आलो आहे. ह्याच्यामध्ये 5 क्वांटिटी प्रोडक्ट आहेत आपल्याकडं. हे बघा, हे पहिलं मॅट्रिक्स इकडे आम्ही हंतरलो 3x6मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. हे पिलो कवर येत आहे, हे water energy pad, magnetic hand bracelet आणि मॅग्नेटिक ब्रेसलेट. हे सगळ्यांच्यामध्ये ना निओडिन मॅग्नेट्स आहेत. निओडिन मॅग्नेट हे आपल्या पृथ्वीच्या गर्भातून मायनिंग केलेलं प्रोडक्ट असते, मॅग्नेट असते. हे जी पॉवर ना 5000 गॉड्स पॉवर, ही पॉवर ना 50-55 वयाच्या व्यक्तीला 25-30 वयाचा अनुभव फील करणार प्रोडक्ट आहे. खूप जबरदस्त काम करते आहे, कारण ह्याच्यामध्ये जे निओडिन मॅग्नेट आहेत ना, हे निओडिन मॅग्नेट आपल्या शरीरामध्ये रक्तामध्ये हिमोग्लोबिन आहे, हिमोग्लोबिनमध्ये आयरन नावाचं कंपोनेंट आहे. त्या आयरन नावाच्या कंपोनेंटला हे निओडिन मॅग्नेट अट्रॅक्ट करते. जेव्हा निओडिन मॅग्नेट आणि आयरन हे दोघं जेव्हा एकमेकांना अट्रॅक्ट करतात, तर आपल्या शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेशन आणि ऑक्सिजन लेवल हे फास्ट काम करते, जेणेकरून आपल्या शरीरातील 80 to 90% problem solve व्हायला स्टार्ट करतात. ठीक आहे. थर्डली आपल्याकडे हे तुम्ही बघू शकता 3x6मध्ये मॅट्रेस येते ॲक्च्युली. इकडे हंतर मी बघू शकता तुम्ही. सेकंडली आपल्याकडे भेटतं पिलो कवर, सेम निओडिन्स असते ह्याच्यामध्ये. हे आपलं बॅक दुखून दे किंवा शोल्डर असू दे किंवा नेक असू दे, हे सगळं क्लीन म्हणजे क्लिअर करण्यासाठी मदत करते आपल्या शरीरामध्ये. सेकंडली आपल्याकडं प्रोडक्ट आहे आपली बॅक पेन दुखून दे किंवा जास्त वेळ स्टडी करते वेळी किंवा लॉंग ड्राईव्हला फिरते वेळी आपली कंबर दुखते, त्यावेळी आपण पिलो कवर बॅक साईडला जरी वापरलं तरी चालेल. ठीक आहे. आपल्याकडे थर्ड प्रोडक्ट आहे वॉटर एनर्जी पॅड. हे तुम्ही माझ्याकडे अवेलेबल आहे, बघू शकता. आपण जे सध्या पाणी पितो माहिती आहे का, त्या पाण्याचा मॉलिक्युलर स्ट्रक्चर खूप मोठा असल्यामुळे ते पाणी आपल्याला डायजेस्ट होत नाही. याचा अर्थ काय, पाणी डायजेस्ट होत नाही याचा ताप येणे, तब्येत बिघडणे, कणकण येणे किंवा अशक्तपणा किंवा मूतखडा होणे हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला आपला सध्या. आता इकडे मूतखडा होण्याचा प्रॉब्लेम आहे फक्त पाणी. आपण शरीराला जी क्वांटिटी पाहिजे ना ती देऊ शकाल, पण जी क्वालिटी पाहिजे ना ती देऊ शकत झाले. पण ज्यावेळी हे आपण बॉटलला इर्द गिर्द बांधून ज्यावेळी आपण वापरत असेल तर पाण्याच्या मॉलिक्युलर स्ट्रक्चरच्या एकदम लहान तुकडे करतात, ते पाणी आपल्याला डायजेस्ट होते. डायजेस्ट झाले की मिलियन्स ऑफ पेशी आहेत आपल्या शरीरामध्ये, त्या पेशींमध्ये हे पाणी ज्यावेळी इन्व्हॉल्व होते त्यावेळेला शरीरातील पेशी आपल्या प्रॉपर काम करतात. शरीरातील पेशी प्रॉपर काम करत असेल तर शरीरातील 80 to 90% problem आम्ही सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे. आपल्याकडे फोर्थ प्रोडक्ट आहे बायोमॅग्नेटिक हँड ब्रेसलेट. हे तुम्ही बघू शकता इकडे, मी इकडे सध्या आता वापरत आहे. हे आपल्या शरीरामध्ये ना इतकी जबरदस्त एनर्जी क्रिएट करते की आपल्याला कधी थकवा म्हणा किंवा अशक्तपणा असा कधीच प्रकार आपल्या शरीरामध्ये घडणार नाही, इतकं जबरदस्त काम करते. कारण ह्याच्यामध्ये पण निओडिन मॅग्नेट आहे, हे लेदरमध्ये येते, बघू शकता तुम्ही. ठीक आहे. आणि हे मॅग्नेटिक ब्रेसलेट येते, हे बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये निओडिन मॅग्नेट्स आहेत बघा लहान लहान. हे खूप जबरदस्त काम करते. ठीक आहे. आपल्या शरीरातील 80 to 90% problem solve करण्यासाठी मदत करते. कारण आपण सध्या का, कारण आपण एक्सरसाइज करते किंवा नाही करत, किंवा जिम करते किंवा योगा करते किंवा नाही करत, आपल्याकडे टाईम नसेल तर 100% आपण नॅचरसोबत म्हणजे जमिनीसोबत कनेक्ट राहण्यासाठी, म्हणजे फिफ्थ एलिमेंटसोबत कनेक्ट राहण्यासाठी आपल्याला हे सगळे प्रोडक्ट मदत करते. फिफ्थ एलिमेंट म्हणजे काय, पंचमहाभूतत्व म्हणजे वायू, अग्नी, जल, भूमी, आकाश. ह्याच्यामुळे आपली पूर्णपणे बॉडी सर्क्युलेट करते. पण बऱ्याच लोकांना ही कल्पना नाही, बरोबर. आपल्याला आईबाबांनी जन्म दिलात म्हणून आपण जगतोय किंवा आपलं हार्ट काम करते, नाही ब्रो. फिफ्थ एलिमेंट म्हणजे पंचमहाभूतत्व, ह्याच्यामुळे आपली पूर्णपणे बॉडी सर्क्युलेट करते आणि हे फिफ्थ एलिमेंटसोबत कनेक्ट राहण्यासाठी आपल्याला प्रोडक्ट वापरायचे.
तर मित्रांनो बघा, आपण ना फिफ्थ एलिमेंटपासून कट झाल्यामुळं, फिफ्थ एलिमेंट म्हणजे पंचमहाभूतत्व, म्हणजे वायू, अग्नी, जल, भूमी, आकाश, हे फिफ्थ एलिमेंटपासून आपण कट झाल्यामुळे मानवी शरीरावरती कोणकोणते परिणाम झाले आहेत तर बघा सांगतो तुम्हाला मी. हाय प्रेशर, BP वाढणे, शुगर लेवल वाढणे, शुगर लेवल आणि 15 ते 20% कमी करू शकतो. मानसिक ताणतणावामुळे डोके दुखणे, डोळे दुखणे, कंबर दुखणे, गुडघे दुखणे, खांदा दुखणे, त्यानंतर लकवा मारणे असू दे, अटॅक येणे, त्यानंतर कॅन्सर होणे, मूळव्याध होणे, मूतखडा होणे, त्यानंतर पेशींना ऑक्सिजनची कमतरता, शरीराच्या नसांमध्ये रक्तगट होणे, त्यानंतर बघा झोप नाही येण्याची समस्या, पचनक्रिया ठीक नसणे, सेक्शुअल प्रॉब्लेम. सेक्शुअल प्रॉब्लेम म्हणजे स्पर्म क्वालिटी आणि क्वांटिटी ह्याच्यामध्ये अंतर आहे, हे समजून घेणं भाग आहे, ठीक आहे. स्पर्म क्वालिटी ठीक करते. त्यानंतर महिलांसाठी खूप जबरदस्त प्रोडक्ट आहे. PCODच्या संदर्भातील समस्या असतील, इनरेग्युलर पिरियड्स किंवा कंटिन्यू ब्लिडिंगच्या समस्या असतील किंवा मूलबाळ न होण्याची समस्या, कारण आपल्या शरीरामध्ये पेशी आणि हार्मोन्स इनबॅलन्स झाल्याकारणाने शरीरातील काही भाग योग्य त्या टायमाला रिलीज नाही होत, बरोबर. हे बऱ्याचशा लोकांना कल्पना आहे त्या गोष्टींची, त्यामुळे त्या गोष्टी आपल्याला फेस कराव्या लागतात. पण हे ज्यावेळी आपण प्रोडक्ट वापरतो सगळे बायोमॅग्नेटिक मणिराया, त्यावेळी 110% आपल्या शरीरातील सगळे प्रॉब्लेम क्लिअर करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये मदत करते, ठीक आहे. मोबाईलच्या विद्युत फ्रिक्वेन्सीमुळे माणसाला अटॅक आले हे बऱ्याच लोकांना कल्पना नाही, हे सगळ्या गोष्टी आपण क्लिअर करू शकतो, ठीक आहे. बाकी thank you. बरोबर, आपण लाखो रुपये खर्च करतो दवाखान्यामध्ये, पण आपण तरी पण त्यातनं आपल्याला रिझल्ट नाही भेटत, बेनिफिट नाही भेटत. मी फक्त म्हणतो तुम्ही 10,500 रुपये खर्च करत असेल तर 110% आम्ही तुम्हाला त्यातनं रिकवर करण्यासाठी 100% मदत करू, ठीक आहे. बाकी तुम्ही सगळ्यांनी सिरियसली टाईम दिला त्यासाठी खूप धन्यवाद आणि thank you. जरी लागला असेल तर 100% कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, आम्ही तुमच्या घरी येऊन सगळं समजावून सांगून प्रोडक्ट तुम्हाला देऊन जाईल, ठीक आहे. बाकी thank you.